रणजित राजमाने. हा युवा उद्योजक लखनदादा बरकडे यांच्याकडून रणजित राजमानेला पाचशे रुपये. चालू कुस्तीवरती विजय बिचुकले आणि गौतम शिंदे त्या कुस्तीवरती पाचशे रुपये. असं भरभरून बक्षीस. पैलवान सचिन बरकडे, लखनदादा बरकडे, शिवम भैया वावरे, रोहन भैया कारंडे, दीपक शेठ तर उपस्थित राहुल सरक आत आता. राहुल भाऊ, आता या दोनच कुस्त्या बाकी आहेत. प्रवीण सरक आत यायचाय. नवीन कुमार अन्नराय पैलवानी विजय आणि गौतम कुस्ती करायचे, कुस्ती सुटणार नाही, नोंद घ्या. तीनच कुस्त्या बाकी आहेत आता, एकही कुस्ती सुटणार नाही. अमोल भाऊ मधने यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस आहे चालू कुस्तीवरती. आणि युवा उद्योजक लखनदादा बरकडे यांच्याकडून पाचशे रुपयाचं बक्षीस लागलेलं आहे. कुस्ती करायची आणि बक्षीस मिळवायचं. पैलवान किरण बरकडे यांचे पिताश्री बापूसाहेब बरकडे यांच्याकडून दोनशे रुपयाचं बक्षीस लागलेलं आहे. युवा उद्योजक युवा नेते पिंटू शेठ खताळ आणि हनुमंत तात्या खताळ शंभर शंभर रुपयाचं बक्षीस लागलेलं आहे. आणि आक्रमण चलाच पाडला का पाडला यापेक्षा लढला कसा बघणारी मंडळी पैलवान. दुहेरी पट हो, दुहेरी पटाला लागण्याचा प्रयत्न गौतमचा. पहिल्यांदा टाक. फार सुंदर कुस्ती चालू आहे आणि हात टाकून निघण्याचा प्रयत्न तिथं. ओ टाळ्या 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 तरी करा की जरा. काय कुस्ती जोडली हो, कुस्त्या जोडणाऱ्याचं खऱ्या अर्थानं कौतुक आहे. विजेत्या पैलवानला लखनदादा बरकडे युवा उद्योजक यांच्याकडून पाचशे रुपये, अमोलभाऊ मदने यांच्याकडून दोनशे रुपये, युवा नेते पिंटू शेठ राहुल शेठ सरक यांच्याकडून दोनशे रुपये. निकाली कुस्ती झाली तर हे बक्षीस नोंद घ्या. कुस्ती करायची आणि बक्षीस मिळवायचा. प्रवीण सरक आत आता. ही कुस्ती कैलासवासी बापू महादेव सरक यांच्या स्मरणार्थ श्री शोभा बापू सरक यांच्या वतीने पुरस्कृत आहे. प्रवीण सरक विरुद्ध नवीन कुमार आणि या कुस्तीला विजय गोरख जाधव यांच्या वतीने टू व्हीलर आहे.
अहो, असं कसं?